हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. आजचा वार आहे बघा रविवार आणि आज आता मी घरातलं आता मी ब्लॉगला सुरुवात केलेली. तर सकाळी नाश्ता वगैरे झालेला आहे, चहा आणि पाव असाच नाश्ता केला होता सकाळी. आज काय बनवलं नव्हतं. आज स्वयंपाकामध्ये करणार आहे, ही शेंगाची भाजी करणार आहे. तर चला ब्लॉगला सुरुवात करू. जे आजचं रुटीन आहे रविवारचं ते पण थोडंसं शेअर करू. तर ही शेंग आता नीट करून घेतली. आज ह्या शेंगाची रेसिपी पण शेअर करणार आहे. तर ही छान होती शेंग, मला आवडती, पण माझा मोठा मुलगा बिलकुल खात नाही ही शेंग. बघू त्याच्यासाठी दुसरी भाजी केली करणार आहे. आणि ही शेंग करणार आहे आज रेसिपीमध्ये. आणि सकाळी डबे फक्त बाहेरनंच असे घासून घेतलेले, आता आहे चांगले, कारण मध्येच घासून घेतले होते सगळे, फक्त हात लागल्यामुळे थोडेसे खराब झाले होते. तर हे डबे पण घासून घेतलेले आणि हे टेम्पोवाल्यांकडून शेंगदाणे घेतलेले. तर 100 रुपये किलो भेटले बरं का हे 1 किलो शेंगदाणे. दुकानात 140 रुपये किलो आहे. टेम्पोवर कालच घेतले होते, असेच ठेवले होते पिशवीत, म्हणलं नंतर भरून ठेवता येईल. तर 1 किलो शेंगदाणे घेतलेले आहे आणि 1 किलो मसूर डाळ घेतली आणि हे मूग डाळ 1 किलो घेतलेली आहे. तर हे डाळी पण आता डब्यात भरून ठेवते आणि रेसिपी पण ब्लॉग शेअर करते. आणि काल फ्रीजमधलं सगळं बर्फ वितळण्यासाठी ठेवला होता, म्हणजे भरपूर बर्फ होतं. मग मी फ्रीज बंद करून ठेवते रात्रभर, मग सकाळी सगळं पाणी वगैरे पुसून काढून घेत असते आणि मग स्वच्छ करून घेत असते फ्रीज. तर आज फ्रीज पण सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे, घासून धुवून घ्यायचं आहे. आज काम आहेत भरपूर, तर फ्रीज पण नीट करून म्हणजे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि मिक्सर पण रिपेअरिंग करण्यासाठी टाकलं आहे. 8 दिवस, 5-6 दिवस तर झाले असतील रिपेअरिंग करण्यासाठी टाकलं होतं. तर पहिल्यांदाच मिक्सरने पण एवढं काम काढलं आहे. 1100 रुपये खर्च सांगितलं आहे. नीट करण्यासाठी टाकला होता त्या दिवशी 800 रुपये बोलले होते. नंतर फोन आला की जास्त काम आहे, थोडंसं मोटरचं पण काम आहे, 1100 रुपये खर्च आहे. तर मिक्सर पण आणायचं आहे, रिपेअरिंग करण्यासाठी टाकलेला आहे. आज बघू, आज आणायचा आहे मिक्सर पण. 5-6 दिवस झालेले रिपेअरिंग करण्यासाठी टाकला होता. तर आता ब्लॉगला पण सुरुवात केलेली आहे. तर असं आजचं जमल तसं रुटीन पण शेअर करते आणि ही भाजीची रेसिपी पण शेअर करते. तर इथं रविवारचं चहा आणि पाव असा नाश्ता केला होता. मी आणि माझ्या मिस्टरांनी चहा आणि पावचा नाश्ता केला होता. मुलांना चहा पाव नव्हतं दिलं, त्यांना दूध दिलं होतं. आणि असं छान आज चहा पावचा नाश्ता करून घेतला आणि किचन सगळा स्वच्छ करून घेतला होता. वरची स्टाईल आहे सगळं घासून धुवून घेतलं होतं. किचन पण सगळं घासून धुवून घेतला. आणि रात्रीचे थोडेसे भांडे होते, थोडेसे पडतातच भांडे रात्रीचे, आपण घासून पण ठेवले तरी थोडेसे ते भांडे आताचे सकाळचे चहा नाश्त्याचे पण भांडे होते, ते पण घासून सगळे मांडणीला लावले. आणि आता इथं मी ब्लॉगला पण सुरुवात केली. आणि डबे सकाळी भांडे घासतानाच हे पण डबे घासले होते. हे पण घासून ह्याच्यामध्ये डाळी भरून घेऊ म्हणलं. तर हे शेंगदाणे, डाळ, मूग डाळ आणि मसूर डाळ घेतली होती आणि थोडेसे गहू पण घेतले होते. दळण पण करायचं होतं, त्यामुळं म्हणलं गहू घेऊ. रेशनचे गहू आणि हे गहू मी मिक्स करत असते, असे चांगले गहू. आणि इथं मी कढईमध्ये भाजी करण्यासाठी शेंगदाणे पण भाजण्यासाठी ठेवले होते आणि बाकीचे पण इथं मी शेंगदाणे डब्यामध्ये भरून ठेवले. आणि याच्यामध्ये आता मी मसुरीची डाळ भरून ठेवणार होते. डबे आहेत असे 4-5 डबे असतील माझ्याकडं प्लॅस्टिकचे. तर हे पण डबे मी आता डाळी वगैरे भरून ठेवत असते आणि जे शिल्लक थोडंसं राहिलं ते एका मोठ्या डब्यामध्येच असं काय पण ठेवत असते. तर डाळी संपल्या होत्या, तूर डाळ फक्त शिल्लक राहिली होती. मग टेम्पो आला होता इथं घरापाशीच आला होता. तर म्हणलं चांगल्या असतात डाळी शेंगदाणे, मग घेतलं. माझ्या मिस्टरांनी जाऊन आणलं होतं डाळ ह्या आणि गहू पण आणले होते. आणि इकडं मी भाजी करण्यासाठी शेंगदाणे पण भाजण्यासाठी ठेवले ते एकदाच कूट करून ठेवत नाही. जेव्हा भाजी करायची असेल तेव्हाच शेंगदाणे भाजून हे करत असते. तर म्हणलं होतं बघू थोडेसं पावशेरचं तरी आकारचं भाजून कूट करून ठेवू, पण आणखी तर काय केलं नव्हतं. जितके भाजीसाठी आहे तितकेच टाकले होते आणि बाकीचे डब्यांमध्ये भरून ठेवले आहे. तर इथं मी तूर डाळ नाही मसूर डाळ आणि मूग डाळ डब्यामध्ये भरून ठेवलेली आहे आणि थोडंसं शेंगदाणे आणि मसूर डाळ डब्यात बसली नव्हती, तर हे पण असं पॅक बांधून याच्यामध्ये डब्यामध्ये ठेवत असते. तर मी सगळं काय पण सामान असेल तर ह्या डब्यामध्येच ठेवत असते, म्हणजे बसतं आणि लक्षात पण राहतं इथं काय ठेवलेलं असेल. शिल्लक राहिलेलं सामान सगळं डब्यामध्येच भरून ठेवत असते. आणि इथं भाजीची पण तयारी करून घेतलेली आहे. तर ही घेवड्याची शेंग पण म्हणतात आणि उसावरची शेंग पण म्हणतात. तर छान होती आणि मला तर आवडती शेंग जास्त, म्हणजे जास्तच आवडती. पण माझा मोठा मुलगा शेंग ही खात नाही. लहानपणी त्याला थोडं खाल्लं होतं तर त्रास झाला होता, तेव्हापासून त्यांनी कधी शेंग कधीच खाल्लीच नाही लहानपणापासून. अगोदर खात होता पण एकदा त्रास झाला होता त्याला ही शेंग खाल्ल्यास, नंतर मग तेव्हापासून त्यांनी खाल्लीच नाही शेंग. मी, माझे मिस्टर आणि माझा बारका मुलगा आम्हाला आवडती, आम्ही खातो ही शेंग. त्याच्यासाठी पण दुसरी भाजी करणार होते. शेंगदाणे पण छान असे भाजून घेतले आहे. तेलचं पॅकेट सकाळीच मी कट करून डब्या कॅटलीमध्ये ठेवलं होतं. कॅटली मी घासून रात्रीच ठेवली होती आणि सकाळी मी तेल कॅटलीमध्ये भरून ठेवलं होतं आणि पॅकेट पण असंच ठेवलं होतं त्याच्यावरतीच. आता इथं मी एक आणि एक दोन पळी तेल घेतलं आहे. तेल जास्त वापरत नाही मी भाज्यांना, जास्त तेलकट भाज्या नाही करत, थोडंच तेलाचा वापर करत असते. आणि मिक्सर रिपेरिंग करायला टाकलं होतं, त्यामुळे मी इथं शेंगदाणे ग्लासमध्येच असं वेलण्यानेच असं कूट तयार करून घेतलं होतं. तेल छान तापलं की तेलामध्ये मी इथं मोहरी टाकून घेतलेली आहे आणि लसूण पण असं ठेचून घेतला होता, ते पण टाकला. जिरी लसूण आणि मोहरी छान तडतडलं की त्याच्यामध्ये इथं मी एक टोमॅटो कट करून घेतला होता, हा पण तेलात चांगला परतून घेतलेला आहे.
टोमॅटोचा कलर बदलेपर्यंत इथं टोमॅटो पण छान तेलात असा परतून घेतला. आणि ही शेंग मी स्वच्छ धुवून घेतली होती 2 पाण्याने, चाळणीत ठेवली होती. आता ही पण टाकली आहे त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर ही शेंग लगेच होती, जास्त वेळ नाही लागत शेंग बनवायला, 7-8 मिनटातच बारीक गॅसवर ठेवली तरी होती. आणि घरची चटणी टाकली आणि थोडीशी हळद टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. बस इतकंच टाकलं आहे, जास्त काही टाकलं नाही शेंगमध्ये. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर नीट करून स्वच्छ धुवून बारीक कट करून ठेवली होती, ती पण ह्याच्यामध्ये टाकली. हे सगळं एकत्र आणखी परतून घेतलं आणि मी इथं ग्लासमध्येच असा कूट तयार करून घेतला होता आणि हा पण टाकलेला आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळे छान होती ही भाजी. आणि भाज्यांमध्ये माझ्या शेंगदाण्याचं कूट जास्त असतं वापर, म्हणजे भाजी कुठल्याच एखाद्याच भाजीत नसेल नाही तर मी जास्त शेंगदाण्याचं कूट वापरत असते भाज्यांमध्ये. थोडासा पाण्याचा शितोडा दिलेला आहे आणि हे सगळं आणखी एकदा मिक्स करून घेतलेलं आहे आता हे सगळं. तर पावशेर शेंगाची भाजी तर मी केली आहे. तर छान अशी शेंगाची भाजी पण करण्यासाठी बारीक गॅसवरती ठेवलेली आहे. आणि तोपर्यंत इकडं मी माझ्या मोठ्या मुलासाठी सोयाबीन होतं थोडं पॅकेटमध्ये, म्हणलं ते आणि बटाटा असं मिक्स भाजी करू, सोयाबीन बटाट्याची मिक्स भाजी. तर इथं मी सोयाबीन घेतलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि आता इथं मी एक उकळी काढून घेणार आहे सोयाबीनला. मीठ टाकायला पाहिजे होतं पण नव्हतं टाकलं मी, असंच एक उकळी काढून घेतली ह्याच्यामध्ये. आणि तोपर्यंत इकडं मी एक कांदा, एक टोमॅटो आणि एक असा बटाटा, मोठा असा बटाटा होता तर एकच बटाटा साल काढून बारीक कट करून घेतलेला आहे आणि कांदा टोमॅटो हे कट करून घेतला आहे. आणि कचरा लगेच मी बॅगमध्ये असं भरून ठेवलेला होता. तर इकडं मी इकडल्या गॅसवरती भाजी शिजण्यासाठी ठेवली होती, तोपर्यंत इकडं बटाटा आणि सोयाबीनची पण भाजी बनवण्यासाठी घेतली आहे. तर इथं मी एक आणि अर्धी पळी तेल घेतलं आहे, 1.5 पळीच तेल घेतलं होतं. तेल छान तापलं की तेलामध्ये मी मोहरी टाकली आहे. तर जिरं टाकलं तर चालतं, पण माझ्या मोठ्या मुलाला जिरं नाही जास्त आवडत, त्यामुळे मी मोहरीच टाकली होती, जिरे नव्हती टाकली. आणि इथं मी कांदा आणि टोमॅटो बारीक कट केलं होतं. मोहरी छान तडतडली की कांदा आणि टोमॅटो लगेच तेलात टाकला आहे आणि परतून घेतलं. आणि त्यानंतर इथं मी एक बटाटा कट करून घेतला होता, ते पण टाकला आहे तेलामध्ये. आणि हे सगळं एकत्रच टाकलं आहे, कारण ह्याच्यामध्ये मी थोडंसंच पाणी टाकून म्हणजे घेणार होते, त्यामुळं सगळं एकत्रच टाकलं आहे. तर चवीपुरतं मीठ टाकून घेतलं, लगेच थोडीच भाजी करणार होते, त्यामुळे इथं पटकन सगळं टाकून घेतलेलं आहे. आणि ही इथं टाकली हळद टाकली, कांदा टोमॅटो बटाटा आणि हळद टाकून घेतली, चवीपुरतं थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि त्यानंतर इथं मी चटणी टाकणार आहे घरची. तर डब्यामधली चटणी पण संपली होती. तर गेल्या वर्षी मसाला केला होता, ह्या वर्षी मसाला मला करावा लागेल, कारण ह्या वर्षी मसाला केला नाही. मला वाटलं थोडं जाईल जास्त दिवस, पण नाही, आता करावं लागेल मला मसाला पण. आणि इथं मी डब्यामध्ये मसाला पण भरून ठेवला आणि भाजीमध्ये पण टाकलेला आहे. तर एकच चमचा टाकला होता, एक आणि थोडासा असं तिखट भाजी थोडीशी केली होती. तर चटणीचं प्रमाण पण मी जास्त कमीच केलेलं आहे, जास्त नाही फक्त टाकत चटणी पण, थोडं तिखट कमीच भाज्या करत असते आता. अगोदर मी तिखट अशा भाज्या करत होते जास्त, पण आता थोडंसं प्रमाण तिखटचं मी कमी केलं आहे. तर इथं घरची चटणी टाकून घेतली आणि थोडंसं सोयाबीन होतं ते पण टाकलं. आणि इथं छान अशी सोयाबीन बटाटाची भाजी पण झाली. आणि हे सगळं एकत्र मिक्स करून घेणार होते. तर कस्तुरी मेथी पण टाकायची होती, पण पॅकेटमधली संपली होती, मग नाही टाकली कस्तुरी मेथी. तर ते सगळं एकत्र छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि शेंगदाण्याचं कूट आणखी थोडंसं टाकलेलं आहे. तर ग्लासमध्ये शेंगदाण्याचं कूट करून घेतलं होतं. तर हे सगळं एकत्र मिक्स करून घेतलं. तर छान अशा आजच्या दोन भाज्या झाल्या होत्या जेवणामध्ये. आणि आजचं सुक्याच भाज्या झाल्या होत्या. चपाती पण करायची राहिली होती, तर पहिलं भाज्या करून घेतल्या आणि नंतर चपाती करून घेतली मी. तर छान झाली होती आजचं दुपारचं जेवण. बटाटा सोयाबीनची भाजी आणि शेंगाची पण भाजी झाली होती. आणि भांडे नव्हते, मग भांडे पडतातच आपल्याला जास्त, म्हणजे आता घर म्हणजे म्हणल्यास भांडे तर पडणारच. तर थोडंसं पडलेले लगेच धुवून ठेवले तर मग कमी पडतात. तर इथं मी भांडे पण धुवून ठेवले आणि बटाटा आणि हे सोयाबीनचं छान असं परतून घेतलं आणखी एकदा भाजी पण, आणि थोडंसं पाण्याचा शितोडा दिला. आणि इथं मी प्लेट झाकून ठेवली. ते 5-6 मिनटात तर भाजी झाली, बटाटा पातळ कट केल्यामुळं. तर आजच्या जेवणामध्ये छान अशी शेंगाची भाजी, बटाटा, सोयाबीन, चपाती, शेंगदाण्याची चटणी असं आजचं जेवण केलं होतं. तर आजचा ब्लॉग आवडला तर
लाईक करा आणि ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांना मनापासून धन्यवाद.